डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सक्षम ताटेच्या मारेकरला फाशी शिक्षा सक्षम पाहिजे. सक्षम ताटेच्या मारेकरला फाशीची शिक्षा होत कशी नाही? होत कशी नाही? सक्षम ताटेच्या मारेकरला फाशीची शिक्षा, सक्षम ताटेच्या मारेकरला फाशीची शिक्षा. अरे होत कशी नाही? अरे होत कशी नाही?
छत्रपती शिवाजी महाराजांचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, सक्षम ताट्याच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा
झाली पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुलांचा.
आता आपल्या जिल्हा नांदेड हदगाव या ठिकाणी सक्षम ताटे या मुलाची प्रेम प्रकरणातून निर्घृण हत्या करण्यात आली. त्या मुलीच्या भावाने आणि बापाने त्याच्या अंगावर गोळ्या झाडल्या आणि त्याच्या डोक्यावर फरशी फोडून त्याला ठेचून मारण्यात आले. या निदर्शनातून असं सांगणं आहे की महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावाखाली अनेक माणसे मारली जातात, परंतु जर SC category असला, ST category जर असला आणि सवर्ण जर मुलगी असली तर तिच्या आईवडिलांना असं असं म्हणजे निदर्शन तर त्या मुलाची निर्घृण हत्या करण्यात येते आणि हे महाराष्ट्रामध्ये भरपूर वेळेस असं घडलेलं आहे.
तुम्ही निवेदन देणार आहात तर काय मागणी करणार आहात शासनाकडे?
आमची अशी मागणी आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्याकडे गृह खातं आहे, या अशा निर्घृण हत्येच्याबद्दल त्यांनी एखादा कठोर कायदा करावा आणि फास्ट ट्रॅकमध्ये चालून त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. महेंद्र मिसाळ, भारतीय क्रांती दल राष्ट्रीय अध्यक्ष.